नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर या 3 दिवसाच्या कुसुम महोत्सवामध्ये या ठिकाणी आपल्याला झुणका भाकरीचा स्टॉल भेटलेला आहे. या ठिकाणी आपल्याला चविष्ट व खमंग झुणका भाकरी व वांग्याचं भरीत मिळतं. तर या ठिकाणी आपण बघूयात भरीत आणि भाकरी कशा बनवतात. नमस्ते ताई, तुमचं नाव काय आहे?
नमस्ते. स्वाती पावडे.
अच्छा, तुमचं स्टॉलचं नाव काय आहे आणि तुम्ही कुठले आहात?
मी नांदेडचे आहे. माझ्या स्टॉलचं श्रीजा नाव आहे.
अच्छा अच्छा
श्रीजा भरीत भाकरी, पिठलं आणि ठेचा.
अच्छा. आणि हा स्टॉल कोणी कोणी मिळून चालवतं?
मी आणि माझ्या जाऊबाई गोकर्णा पावडे.
अच्छा, हे जाऊ आहेत का? जाऊ आहेत का?
हां, हो,
अच्छा, म्हणजे त्यांनी भाकरी करतात आणि तुम्ही आणि ठेचा वगैरे.
भाकरी करतात, ठेचा भरीत. हां,
आता काय बनवत आहोत आपण?
आता आपण भरीत बनवत आहोत.
अच्छा
वांगे पण शेतातलेच आहेत आणि वांगे पण ऑर्गॅनिकच आहेत. तर वांग्याचं भरीत बनवत आहे, ते पण कुटून बनवत आहे.
अच्छा अच्छा, कसं बनवायचं?
तर सर्वात प्रथम काय की लसण घेतलाय, आपल्या चवीनुसार लसण घ्यायचा. तो लसण थोडा कुटून घ्यायचा. लसण थोडा कुटून झाला की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या.
या शेतामधल्याच आहेत.
हिरव्या मिरच्या देखील शेतातल्याच आहे. मिरच्या थोड्या आधी तेलामध्ये भाजून घेतल्या आणि मग आता कुटायच्या आणि थोडं मीठ टाकायचं चवीनुसार.
मीठ
मीठ टाकायचं.
खलबत्त्यामध्येच भरीत असं बनवणं.
खलबत्त्यातलं काय की टेस्टी लागते. असं आपण मिक्सरमध्ये फिरवलं तर ते एकदम पेस्ट होऊन जाते बारीक. मग खलबत्त्यातली चव काय की टेस्टी लागते,
हा, आणि एक अस्सल गावाकडची चव पण आपल्याला मिळते.
गावाकडची चव मिळते. आणि मग याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची चवीनुसार,
अच्छा, कोथिंबीर.
कोथिंबीर. नंतर याच्यामध्ये आपण वांगे हे भाजून घेतलेत, आहारावर भाजलेले आहेत, गॅसवर नाही भाजले.
अच्छा, आहार म्हणजे काय असतं?
आपलं गोऱ्या असतात ना, शेणाच्या गोऱ्या, गोऱ्यांवर पेटून गौऱ्या त्याच्यावर भाजल्या वांगे आहारावर.
अच्छा, वा, मस्त.
आणि मग ते भाजून ते काही की वांगे याच्यात टाकायचे,
त्याची एक वेगळीच टेस्ट येते, चव येते.
त्याची एक वेगळीच टेस्ट येते.
मग आता हे जसं लागलं तसं बनवून देता का गरमागरम करून ठेवता?
नाही लागलं तसं बनवून घेतो, एकदम बनवून ठेवत नाही, थोडं थोडं बनवतो. आणि मग हे आता कुटून घ्यायचं. तर मीठ टाकायचं,
हा,
थोडी कांद्याची पात टाकायची,
अच्छा, कांद्याची पात.
पात.
आता काय काय राहिलं त्यामध्ये टाकायचं?
सगळं टाकून झालंय. ऑलमोस्ट आपलं भरीत तयार झालेलं आहे.
अच्छा.
आता गरम ज्वारीच्या भाकरी सोबत खायचं
<laughs> नमस्ते ताई.
नमस्ते, माझं नाव गोकर्णा पावडे. आम्ही दोघे मिळून हा स्टॉल चालवतो आणि आम्ही भाकरी बनवते. भाकरीचं ज्वारीच्या भाकरी आहे.
ज्वारीच्या भाकरी आहेत का? अच्छा
भाकरीचं पीठ एकदम असं थोडंसं खूप घट्टही नाही आणि पातळही नाही असं हे करायचं आणि त्याचा डो गोल करून खाली पीठ टाकायचं आधी थोडंसं आणि मग अशी गोल भाकरी लाट करायची.
अच्छा.
आमच्या शेतामध्ये तर चुलीवरच भाकरी बनवतो, पण इथे चूल अवेलेबल नसल्यामुळे गॅसवर बनवतो.
वाव, मस्त फुगली आहे भाकर.
आहे.
मग कसं वाटतंय या महोत्सवामध्ये तुम्ही भाग घेतलात?
खूप छान वाटलं, वेगवेगळे एक्सपिरियन्स आलेत, फार छान वाटलं.
आणि मग सकाळी कधी आलात आणि रात्री कधी जावं लागतं?
सकाळी आम्ही 10 10:30 पर्यंत येतो, सकाळी 11:30 वाजतात,
दिवसभर इथेच?
दिवसभर इथेच.
अच्छा. आता हे ठेचा आहे का मिरच्यांचा?
ठेचा आहे मिरचीचा, भाजलेल्या मिरच्या आहे, लसण, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि मग कांद्याची पात टाकली आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलाय.
अच्छा. आता हे कस्टमरसाठी
रेडी. ताई
त्यामध्ये काय काय येतं?
पिठलं येते,
अच्छा,
भरीत येते, एक कांदा ठेवतो, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि गरम भाकरी.
भरीत. अच्छा.
हे भाकरी ही पूर्ण प्लेट तयार आहे.
आता ही 60 रुपयाची.
60 रुपीज.
कसं सुचलं तुम्हाला स्टॉल टाकायचं?
आम्ही एक शौक म्हणून करतो, आवड म्हणून करतो. आणि सगळं आमचं वांगे वगैरे सगळं शेतातलंच आहे. ज्वारीची भाकरी, ज्वारी पण शेतातलीच आहे.
कसा रिस्पॉन्स मिळत आहे तुम्हाला नांदेडकरांचा?
खूप छान रिस्पॉन्स मिळाला, विचार केला नव्हता त्यापेक्षाही जास्त रिस्पॉन्स मिळाला.
आणि काही हॉटेल वगैरे आहे का तुमचं जे स्टॉल टाकलाय?
हॉटेल वगैरे काहीही नाहीये.
आणि आता महिला दिन येत आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आलं पाहिजे का, त्यावर तुमचं काय मत आहे?
महिला दिन मला हेच म्हणायचं की प्रत्येक महिला ही कर्तबगार असते आणि महिलेमध्ये महिला शक्ती असते की तिनं काहीही करू शकते. ही महिलामध्ये असते. बऱ्याच जण पुरुषांना वाटते की महिला काही करू शकत नाही, त्यांनी हे, पण तसं नाहीये, महिला काहीही करू शकतात.
येस.
त्यामुळे
आणि
आणि कुसुम महोत्सवामुळे आम्हाला ही संधी मिळाली इथे येऊन काहीतरी करून दाखवायची, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय.
टेस्ट कशी आहे आंटी?
बहुत बहुत बेहतरीन टेस्ट है. मैं 2 दिन से सोच रही थी इधर आके चक्कर मार के जाती थी, पर इधर रश रहता था तो नहीं मिला. आज मेरा आफ्टर ऑल मैं घर पे बोल के आई थी कि मैं आज वही खाऊंगी, तो इसलिए मैं पहले इधर आके और अब खा रही हूँ.
अच्छा है.
बहुत टेस्ट एकदम बहुत ही बढ़िया है.